छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सिल्लोड तालुक्यामध्ये 1950चा पुरावा लागत नाही, पण कन्नड तालुक्यात लागतो बरं का. कन्नड तालुक्यात जर का 50,000 रुपये दिले तर पाकिस्तानला गेलं जातं आणि 1950चा पुरावा कोळी महादेवचा, कोळी मल्हारचा आणला जातो, असं सांगितलं. तर आतापर्यंत आपला कोळी समाजाला जबाबदार समाजच आहे, कारण तो इथं आला नाही म्हणून या मस्तीवान अधिकाऱ्यांना आणि शासनाला प्रशासनाला मस्ती चढली. म्हणून आपल्याला अजून प्रमाणपत्र दिलं जाते का? नाही. पण आता इथंच बसायचं जोपर्यंत जातीचे दाखले मिळत नाही तोपर्यंत इथून उठायचं. 1950चा पुरावा लागतो का मग मला सांगा तुम्ही? पैसे दिला तर लागतो आणि नाही दिलं तर लागतो आणि पैसे दिले तर लागत नाही. याचा अर्थ 1950चा पुरावा आपल्याला लागत नाही, नाही लागत ना. मग साहेबाला एकच विनंती आहे, जर 1950चा पुरावा लागत असेल तर तुम्ही आम्हाला लेखी द्या, आणि तुम्हाला प्रमाणपत्र द्यायचे नसेल तरी द्या, आणि फक्त आम्हाला इथं बसू द्या, आमचा अधिकार आहे.
हो बरोबर.
आणि तुम्हाला जर इथं बसू द्यायचं नसेल तर जेलमध्ये बसायला आम्ही तयार आहे, कारण आम्हाला खायची व्यवस्था नाहीये, कारण आम्ही ग्रामीण भागातून आलोय, तिथे आम्ही बेसन भाकर खाऊ, काही अडचण नाही. कारण आता आपण आपला समाज जो आलाय तो आलाय 30 किलोमीटर, 40 किलोमीटर, 35 किलोमीटर, 25 किलोमीटर. आता जेवण तर आपल्याला एवढं कोणी आणून देणार नाही, त्याकरता पोलीस स्टेशन पण एक आपल्याला चांगली व्यवस्था आहे बरं का. बघा, आतापर्यंत मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, 1976 ला क्षत्रिय बंधन उठवलं तेव्हापासून कोळी महादेव आणि कोळी मल्हार आपल्या प्रथम प्रवेश निर्गमावर आहे, टीसीवर आहे.
सगळीकडे आहे.
अगोदरच्या अधिकाऱ्यांनी जातीचे प्रमाणपत्र दिले, कोळी मल्हारचे दिले, कोळी महादेवचे दिले, पण आता साहेब का देत नाही?
का देत नाही?
आताच्या साहेब का देत नाही?
आपल्याकडे भाऊ हे बघा,
आणि ते सांगू इच्छितो, एका वडिलाला प्रमाणपत्र आहे, कोळी महादेवचा वडिलाकडे आहे, वडिलाच्या दोन मुलं आहे, दोनाकडच्या एकाकडे आहे, एकाकडे नाही आहे. मग तो मुलगा त्याचा वडील सांगणार की हा मुलगा कोणाचा आहे का साहेब सांगणार आहे?